इयत्ता सातवीचा सरावसंच पंचेचाळीस सोडवणार आहोत. सरावसंच सोडवण्या अगोदर तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल, चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे यानंतरचे सर्व व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. आता आपण सरावसंच पंचेचाळीस सोडवू. त्यातला पहिला प्रश्न आहे, एका चौरसाची बाजू बारा सेमी असल्यास त्या चौरसाचे क्षेत्रफळ काढा. आपल्याला चौरसाचे क्षेत्रफळ काढायचं आहे, म्हणून आपण चौरसाच्या क्षेत्रफळाचे सूत्र लिहून घेऊ. चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजूचा वर्ग. आपल्याला चौरसाची बाजू बारा सेमी दिली आहे, मग आपण या सूत्रामध्ये आता किमती लिहू. चौरसाची बाजू बारा सेमी दिली म्हणून बाराचा वर्ग. मग बाराचा वर्ग किती? बारा गुणिले बारा केलं तर एकशे चव्वेचाळीस येतं, म्हणजे बाराचा वर्ग एकशे चव्वेचाळीस आणि एकक लिहायचं चौरस सेमी. म्हणून आपण लिहून घेऊ चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर एकशे चव्वेचाळीस चौरस सेमी. आयताच्या क्षेत्रफळाचे सूत्र आपण लिहून घेऊ. आयताचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी. आपल्याला उदाहरणामध्ये लांबी आणि रुंदी दिलेली आहे, मग आपण या सूत्रामध्ये किमती भरू. आयताची लांबी आपल्याला दिलेली आहे पंधरा सेमी आणि रुंदी आहे पाच सेमी, म्हणून पंधरा गुणिले पाच. पंधरा गुणिले पाच यांचा जर गुणाकार केला तर तो पंच्याहत्तर येतो आणि एकक लिहायचं चौरस सेमी. म्हणून आपण लिहून घेऊ आयताचे क्षेत्रफळ बरोबर पंच्याहत्तर चौरस सेमी. यानंतर तिसरा प्रश्न आहे, एका आयताचे क्षेत्रफळ एकशे दोन चौरस सेमी आहे, आयताची लांबी सतरा सेमी आहे, तर त्या आयताची परिमिती काढा. आयताची परिमिती काढण्यासाठी आपण आयताच्या परिमितीचे सूत्र लिहून घेऊ. आयताच्या परिमितीचे सूत्र आहे दोन कंसात लांबी अधिक रुंदी. उदाहरणार्थ आपल्याला आयताची लांबी दिली आहे पण रुंदी दिली नाही, मग रुंदी आपल्याला काढावी लागेल. मग रुंदी काढण्यासाठी आयताचे क्षेत्रफळ दिलं आहे, मग आपण आयताचे क्षेत्रफळाचे सूत्र वापरून आयताची रुंदी काढू, म्हणजे आपल्याला आयताची परिमिती काढता येईल. आयताचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी. आता या सूत्रामध्ये आपण किमती भरू. आयताचे क्षेत्रफळ आपल्याला दिलेले आहे एकशे दोन, लांबी दिलेली आहे सतरा आणि रुंदी दिलेली नाही, ते आपल्याला काढायची, म्हणून रुंदी आहे असं लिहायचं. आता सतरा आपण बरोबर चिन्हाच्या डावीकडे घेऊ, म्हणजे ते भागिले होईल. एकशे दोन भागिले सतरा बरोबर रुंदी. आता सतराने एकशे दोनला भाग घालू, सतरा सख एकशे दोन, आपल्याला रुंदी मिळाली सहा सेंटीमीटर. आता आपल्याला रुंदी मिळाली, आता आपल्याला आयताची परिमिती काढता येईल. मग आपण आयताच्या परिमितीचे सूत्र लिहू.
आयताच्या परिमितीचे सूत्र आहे आयताची परिमिती बरोबर दोन कंसात लांबी अधिक रुंदी. आता या सूत्रामध्ये आपण किमती भरू. दोन आहे असं लिहायचं, लांबी आपल्याला दिली सतरा आणि रुंदी सहा, दोन कंसात सतरा अधिक सहा. आता दोनने कंसातील संख्येला आपण भाग घालू. पहिल्यांदा सतराला दोन गुणिले सतरा बरोबर चौतीस अधिक दोन गुणिले सहा बारा, चौतीस आणि बारा सेहेचाळीस आणि एकक लिहायचं सेमी, म्हणून आयताची परिमिती बरोबर सेहेचाळीस सेमी. यानंतर चौथा प्रश्न आहे, एका चौरसाची बाजू तिप्पट केली तर त्याचे क्षेत्रफळ मूळ मूळ चौरसाच्या क्षेत्रफळाच्या किती पट होईल? आता आपल्याला या उदाहरणामध्ये चौरसाच्या बाजू दिलेल्या नाहीत, आपल्याला चौरसाच्या बाजू माहीत नाहीत. मग आपण चौरसाची बाजू व ए सेंटीमीटर आहे असं मानू. आता चौरसाच्या क्षेत्रफळाचे सूत्र लिहून घेऊ. म्हणून चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजूचा वर्ग, मग बाजू आपण ए सेमी मानलेली आहे म्हणून एचा वर्ग. आता उदाहरणात पुढे काय सांगितलंय की एका चौरसाची बाजू तिप्पट केली, मग आपण या चौरसाची बाजू तिप्पट करू. म्हणून नवीन चौरसाची बाजू तीन ए, आधी चौरसाची बाजू ए होती पण बाजू तिप्पट केल्यामुळे तीन ए झाली. म्हणून नवीन चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजूचा वर्ग, बाजू किती आहे तीन ए बरोबर तीन एचा वर्ग, तीनचा वर्ग नऊ म्हणून नऊ ए वर्ग. आता पहिल्या चौरसाचे क्षेत्रफळ ए वर्ग आलं आणि नवीन चौरसाचे क्षेत्रफळ नऊ ए वर्ग आलं, म्हणजे पहिल्या चौरसाच्या क्षेत्रफळाच्या नऊ पट नवीन चौरसाचे क्षेत्रफळ आलेलं आहे. म्हणून नऊ ए वर्ग हे ए वर्गच्या नऊ पट आहे आणि नवीन चौरसाचे क्षेत्रफळ मूळ मूळ चौरसाच्या क्षेत्रफळाच्या नऊ पट होईल. आपला हा सराव संच सोडवून झालेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.